नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तरी चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. ईपीएफ पेन्शन धारकांची लागली लॉटरी, पेन्शन वाढली, नवीन अपडेट आली. दिनांक 25 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे ही ईपीएफओ च्या संदर्भाने पेन्शन धारकाच्या संदर्भातील मोठी बातमी. ईपीएफओ पेन्शन धारकांची पेन्शन वाढली, किती वाढली ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. या ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भाने संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. ईपीएफओ पेन्शन वाढ 2025, तुमचे पेन्शन किती वाढले आहे ते जाणून घ्या. आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच ईपीएफओ ने कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत ईपीएस 95 निवृत्त कर्मचाऱ्यांना देय असलेले किमान पेन्शन रकमेत वाढ करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे दैनंदिन खर्चासाठी त्यांच्या पेन्शनवर अवलंबून असलेल्या हजारो पेन्शन धारकांना आर्थिक दिलासा मिळेल आणि या वाढीमुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना मासिक जास्त वेतन मिळेल आणि त्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. ईपीएफओ ने पेन्शन वाढ 2025 बाबत संपूर्ण माहिती. एक, नवीन पेन्शन दरमहा 7,500 रुपये मिळेल. दोन, अतिरिक्त लाभ महागाई भत्ता मध्ये समाविष्ट केला जाईल. तीन, महागाई वाढीमुळे तर संपूर्ण भारतातील 65 लाख पेक्षा अधिक पेन्शन धारकांना अपेक्षित लाभ मिळणार आहे. चार, ईपीएफओ ने पेन्शन धारकांना अधिकृत संकेतस्थळ वेबसाईट निर्माण केली आहे. त्या वेबसाईटचे नाव आहे www.epfindia.government.in. नवीन ईपीएफओ पेन्शनची रक्कम किती आहे? तर ईपीएफओ ने महागाई भत्त्यासह डीए किमान हमी पेन्शन दरमहा रुपये 7,500 वाढवली आहे. तर वाढत्या खर्चामुळे आर्थिक अडचणीशी झुंजणाऱ्या पेन्शनधारकांच्या दीर्घकालीन मागण्याची पूर्तता करण्याच्या दिशेने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहेत. आणि पूर्वी अनेक पेन्शनधारकांना तुटपुंजी पेन्शन मिळत होती, ज्यामुळे त्यांचे दैनंदिन खर्च व्यवस्थापित करणे कठीण होते. पेन्शनमध्ये वाढ करण्याच्या उद्देश त्यांनी चांगली आर्थिक सुरक्षितता आणि स्थिरता प्रदान करणे हा आहे. ईपीएफओ ने पेन्शन का वाढवण्यात आले? ईपीएस 95 अंतर्गत जास्त पेन्शन ची मागणी अनेक वर्षापासून केली जात होती. पेन्शनधारक आणि कामगार संघटनांनी सतत वाढीसाठी आग्रह धरला होता. कारण असे की पेन्शनधारकांना त्यांच्या राहणीमानाचा वाढता दर्जा भागवता येणे. 2, वैद्यकीय खर्चाची प्रचंड वाढ झाल्यामुळे त्यांना आरोग्यासाठी वैद्यकीय खर्च भागवण्यासाठी पेन्शन वाढ झाली. आणि 3, आजची महागाई आणि आर्थिक आव्हाने यांना तोंड देणे शक्य व्हावे. आणि या व्यापक चर्चा आणि विचार विनिमयानंतर सरकार आणि ईपीएफओ संघटनेने पेन्शनधारकांच्या पेन्शन वाढीला मान्यता दिली, ज्यामुळे लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. ईपीएफओ च्या पेन्शनच्या संदर्भात पेन्शन वाढीचा फायदा कोणाला होईल? पेन्शन वाढीचा फायदा ईपीएस 95 अंतर्गत नोंदणीकृत सर्व पेन्शन धारकांना वाढ होईल. यामध्ये समाविष्ट असणारे खाजगी आणि सार्वजनिक क्षेत्रातील निवृत्त कर्मचारी, ज्यांना त्यांच्या कामकाजाच्या काळात त्यांनी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच ईपीएफ मध्ये योगदान दिले आहे. तर दैनंदिन खर्चासाठी त्यांच्या मासिक पेन्शनवर अवलंबून असलेल्या ज्येष्ठ नागरिक, सुधारणा होण्यापूर्वी अत्यंत कमी पेन्शन रक्कम मिळणाऱ्या व्यक्तींना आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. या पेन्शन सुधारणेमुळे निवृत्ती धारकांना त्यांच्या आर्थिक गरजा प्रभावीपणे प्रस्थापित करता येईल आणि ज्यामुळे आरोग्य सेवा, किराणा सामान आणि उपयुक्त बिलासाठी रक्कम खर्च करता येईल. आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की नवीन ईपीएफओ पेन्शन कशी तपासायची, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पेन्शन धारकाने सुधारित पेन्शन रक्कम पडताळणी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची पद्धत खालील पद्धतीने दिली आहे. ईपीएफओ ची अधिकृत वेबसाईट आहे WWEFEPFindia.government.in या संकेतस्थळाला भेट द्या आणि उमंग ॲप वापरा. पेन्शन तपशील तपासण्यासाठी लॉग इन करा आणि जवळच्या ईपीएफओ कार्यालयाला भेट द्या. पेन्शन धारकांना अद्ययावत पेन्शनची आणि पेमेंटची वेळापत्रकाची चौकशी करू शकतात. मित्रांनो, करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.